परवा मैत्रिणींमध्ये गप्पा मारताना सहज विषय निघाला. म्हणजे मंडळी, काय विषय निघाला ते मी सांगणारच आहे तुम्हाला, पण त्याआधी मी सांगते की आता हे जे काही मी बोलणार आहे ते फक्त म्हणजे म्हणजे मला असं वाटतं. मी या सदराचं नावच असं लिहिलंय की मला असं वाटतं, म्हणजे प्रत्येकाला असं वाटावंच असं काही नाहीये, प्रत्येकाची वेगवेगळी मतं असतात. तर काय झालं काय की परवा मैत्रिणींमध्ये गप्पा मारताना सहजच विषय निघाला की बाई, माझा नवरा तर मला घरातल्या कामात खूप मदत करतो. एक जण म्हणाली, आम्हाला दोघांनाही सकाळीच बाहेर पडायचं असतं, मग काय असतं की मी चपाती करणार आणि नवरा भाजी करणार, हे आमचं ठरलेलंच असतं, म्हणजे काम आम्ही हे वाटून घेतलेलं आहे. आणि मुलांचे आवरण्यामध्येही आम्ही सगळी कामं दोघे मिळून करतो. आणि घरी आल्यावर नंतर परत संध्याकाळचं जेवण, संध्याकाळचं काम आटोपणं, ही जी कामं असतात ती पण आम्ही दोघंही मिळून करतो. अशी सगळीच कामे आम्ही सकाळपासून पूर्ण दिवस संपेपर्यंत किंवा पूर्ण वेळ आम्ही मिळूनच करतो, असं ती म्हणाली. त्यानंतर दुसरी मैत्रीण म्हणाली की नाही हं बाई, आमच्याकडे नाही हे चालत, कारण की आमच्याकडे हा असला प्रकार कोणी खपवून नाही घेणार. स्वयंपाक करण्यात मदत, भांडी घासणे वगैरे कामे आमच्याकडे पुरुष नाही करत. तर बाहेरची कामे एक वेळ ठीक आहे, पण घरामध्ये मात्र इकडचा चमचा तिकडे करणार नाहीत हे लोक. सगळे कसे व्यवस्थित वेळेवर हवे असते आणि असे तसे चालत नाही हं, अगदी कौतुकाने ती सांगत होती. आता अशा या विषयांवर, अशा या तिच्या बोलण्यावर हसावे की रडावे हेच कळत नव्हते. यावर तिसरी एक मैत्रीण म्हणाली, अगं तू तर जॉबसाठी बाहेर जात नाहीस म्हणून ठीक आहे, म्हणजे घरीच असतेस ना तू, म्हणून तुला हे सगळं होतंय, तू सगळं हे करतेस. त्यावर अजून एक मैत्रीण म्हणाली, अगं बाई, मी तर जाते जॉबसाठी बाहेर, तरी घरातले सर्व असेच, अगदी हिच्यासारखंच मी सर्व करूनच मला बाहेर पडावं लागतं, आणि आल्यावरही प्रत्येकाला मीच गरम गरम जेवण करून द्यावे लागते, अगदी तव्यावरचे ताटात लागते आमच्याकडे. आणि मग ती इकडची दुनिया तिकडे का होईना, पण आमच्याकडे सगळं हे कसं अगदी व्यवस्थितच लागतं. आणि म्हणून मग मी सगळं संध्याकाळी सुद्धा सागर संगीत करत असते, सगळं व्यवस्थित करते. या विषयावर म्हणजे मी विचार करू लागले, कारण ही प्रत्येकीची मतं ऐकली आणि मी थोडासा विचार करू लागले. त्यामुळे मला जे काही वाटलं ते मी लिहून काढलं की मी जेव्हा यावर विचार केला तेव्हा मला असं वाटलं की आपल्या संसारासाठी आपल्या संसारासाठीच हे काम आहे. मग ते घरातलं असो की बाहेरचं असो, संसार तर आपलाच आहे. मग त्या घरातील प्रत्येक व्यक्तीने आपलं कर्तव्य, घरातल्या सर्व सदस्यांच्या प्रतीचं प्रेम हे कंटिन्यू म्हणजे कायम लक्षात ठेवावं की आपलंही काही कर्तव्य आहे. आपण एकमेकावर घरातली मंडळी प्रेम करतो, मग ते लक्षामध्ये ठेवून प्रत्येक काम हे आनंदाने करावं असं मला वाटतं. आणि हे काम तिनेच करावं किंवा हे पर्टिक्युलर काम त्यानेच करावं, हे कशासाठी? आपलं घर आहे, आपला संसार आहे, मग कामे ही मिळूनच करावीत ना. आणि बाहेर जाऊन नोकरी करणाऱ्या स्त्रीलाच फक्त मदत लागते, जॉब न करणाऱ्या स्त्रीला मदतीची गरज नाही, हा फरक तरी का करावा आपण? आणि भावनिकरित्या आपण एकमेकांशी समजा जवळ असलो, भावनिकरित्या जर आपण टच असलो एकमेकाशी, तर मग असा दुजाभाव आपल्या मनामध्ये येणारच नाही. <laughs> मंडळी, 14 फेब्रुवारीला असाच एक जोक मी वाचला की गुलाबाचे फूल आणून देणारा त्या दिवशी साथ देईल, जो गुलाबाचे फूल आणून देईल तो फक्त त्या दिवशी साथ देईल, पण कोथिंबीर आणून देणारा मात्र जन्मभर साथ देईल. म्हणजे बघा, यातला जोकचा भाग जरी आपण बाजूला ठेवला तरी प्रसंगाची खरी निकड किंवा त्या वेळेची खरी खरी निकड ओळखणं महत्वाचं आणि ते ओळखून जो वागतो, जी वागते तेच महत्वाचं आहे असं मला वाटतं. मंडळी, तुम्हाला काय वाटतं या विषयाबद्दल? म्हणजे मला तर असं वाटतं, पण तुम्हाला काय वाटतं? अवश्य तुमचे अभिप्राय पण कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.